मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा असूनही उच्च न्यायालयातील कामकाज इंग्रजीतून चालू असल्यामुळे मराठी भाषिकांना न्यायप्रक्रियेमध्ये अडचणी येतात. साध्या दिवाणी आणि जिल्हास्तरीय न्यायालयात मराठीतून कामकाज केले जाते, ज्यामुळे मराठी भाषिकांना प्रक्रिया समजणे सोपे जाते. मात्र उच्च न्यायालयात मराठी वापरण्यासाठी भारतीय संविधानाच्या अनुच्छेदात 348नुसार अडथळे आहेत. हा अनुच्छेद सर्वोच्च आणि उच्च न्यायालयांमध्ये इंग्रजीतून कामकाज करण्याचा नियम सांगतो. मात्र अनुच्छेद 348नुसार राज्यपाल राष्ट्रपतींच्या संमतीने मराठीसारख्या स्थानिक भाषेला अधिकृत भाषेचा दर्जा देणे आवश्यक आहे. मराठीच्या उच्च न्यायालयीन वापरासाठी सरकारने विधिमंडळात ठराव संमत करून राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी पाठवणे आवश्यक आहे. यामुळे इंग्रजीसोबत मराठीसुद्धा प्राकृतिक भाषा बनेल आणि मराठी भाषिकांना कागदपत्रांच्या अनुवादासाठी होणारा अनाठायी खर्च टाळता येईल. तथापि यासाठी केंद्रीय कायदे आणि न्यायालयीन दस्तऐवज मराठीत उपलब्ध करणे गरजेचे आहे. उच्च न्यायालयातील न्यायाधीश आणि वकिलांसाठी मराठी ही अनिवार्य भाषा नसल्याने इंग्रजीतून कामकाज सध्या अधिक सोयीचे ठरते. याशिवाय बॉम्बे हायकोर्ट या नामावलीचा मुंबई उच्च न्यायालय असा बदल करण्यासाठीही कायदा सुधारणा आवश्यक आहे. मराठीसाठी अडथळ्यांमध्ये कायद्यांचे भाषांतर, न्यायाधीश वकिलांची भाषिक तयारी आणि संविधानातील सुधारणा यांचा समावेश आहे. मात्र मराठी भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि तिचा सन्मान राखण्यासाठी राज्य सरकारने ठोस पावले उचलण्याची गरज आहे. मराठी भाषिकांचे न्यायप्रक्रियेतील हित जपण्यासाठी ही सुधारणा अत्यंत महत्त्वाची आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.